आधी दोघींसोबत लग्न, मग तिसरीच्या सोबत लग्नगाठ बांधण्यासाठी सुपारी फोडण्याचा कार्यक्रम पार पाडला आणि चौथीसोबत संसार थाटण्यासाठी बोलणी सुरू असताच आरोपी तरुणास नेरळ पोलिसांकडून अटक करण्यात आले आहे. तेहतीस वर्षीय योगेश यशवंत हुमणे असे अटक केलेल्या आरोपीचं नाव असून तो मूळचा रत्नागिरी जिल्ह्यातील राहणार आहे. आरोपी योगेशने आतापर्यंत अनेक मुलींना लग्नाचे आमिष दाखवून त्यांची लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. यामध्ये एका महिला पोलीस कॉन्स्टेबलचा देखील समावेश आहे. दरम्यान योगेश विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच नेरळ पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक प्राची पांगे या कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकाऱ्याने आरोपीच्या मोठ्या शिफारतीने मुसक्या आवळल्यात. एकूणच नेरळ पोलीस विभागाकडून घटनेचा अधिक तपास सुरू असून सुज्ञ नागरिकांनी सोशल मीडियावरून होणाऱ्या फसवणुकीबाबत सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.